नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchen. आज आपण दुधीपासून लाडू कसं बनवायचं ते बघणार आहोत. सहसा जास्त जणांना दुधी हा खायला आवडत नाही, तर तुम्ही हा पर्याय म्हणून त्यांना लाडू बनवून देऊ शकता. तर करण्याची पद्धत अगदी सोपी आहे आणि लहान मुलेही आवडीने खातील इतके टेस्टी आपले हा लाडू तयार होतात. आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी मी इथे दोन दुधी घेतलेले आहेत. जास्त ही जुन घ्यायची नाही, थोडी कवळी दुधी घ्यायची आहे. वजनात म्हणाल तर पाचशे ग्रॅम ही दुधी आहे. त्याचा आपण पुढचा आणि मागचा भाग कट करून घेतला व पिलरने आपण त्याची साल काढून घ्यायची आहे. आणि दुधी कट केल्यानंतर थोडासा तुकडा आपण चाटून बघायचा, जर कडवट असेल तर ती दुधी वापरायची नाही. आता साल काढलेले दुधीचे मी तीन भाग करून घेतले. त्यानंतर पुन्हा मधून कट करून घेतलाय व त्याचा आपल्याला बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला दुधीच्या सगळ्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या आहे, कारण दुधीच्या बियामध्ये भरपूर पाण्याचं प्रमाण असतं. जर ते बी वापरलं तर आपले लाडू आहे ते वळता येणार नाही. तशाच प्रकारे मी दोन्ही दुधींचे साल काढून बिया काढून घेतले. त्यानंतर मी एका भांड्यामध्ये सुती कापड ठेवून घेतले. त्यामध्ये आपल्याला मोठ्या खिसणीच्या साहाय्याने दुधी किसून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, छोटी किसणी वापरू नका, मोठ्या किसणीनेच आपल्याला दूध आहे तो किसायचा आहे. जर छोट्या किसणीने किसला तर पाणी आहे ते जास्त सुटलं जाईल आणि आपले लाडू वळता येणार नाहीत. मी दोन्ही दुधी आहेत त्या किसून घेतल्यात. आता सुती कपड्यामध्ये घातल्यामुळे ते आता आपण पिळून घ्यायचं आहे. जितकं होता होईल तेवढं आपल्याला दुधीमधून पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला दुधी आहे ती पूर्ण ड्राय करून घ्यायची आहे. हे निघालेलं पाणी तुम्ही कणिक मळण्यासाठी वापरू शकता. आता इथे मी दोन वाटी दुधीचा किस आहे तो घेतला आहे. त्याच वाटीने आता मी पुढचं प्रमाणही घेणार आहे. इथे दोन चमचे फक्त कढईमध्ये मी तूप घालून घेतलंय. तूप हलकंसं गरम झालं की आपण किसलेला दूध आहे तो तुपामध्ये दोन ते तीन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची टेस्ट अगदी मस्त अशी लागेल. इथे मी दूध आहे तर दोन ते चार मिनिटं तुपात भाजलाय. आता आपण त्याच्यामध्ये फक्त अर्धी वाटी दूध घालून घ्यायचं आहे, जास्त दूध वापरू नका, फक्त अर्धी वाटी दूध घालून घेतलंय. आता दूध घातल्यानंतर आपण झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं गॅस अगदी मंद ठेवून दूध आहे ती दुधामध्ये चांगली शिजवून द्यायची आहे. आता मी ते झाकण ठेवून दूध आहे ते पाच ते सहा मिनिटं चांगली दुधामध्ये शिजवून देते. पाच मिनिटानंतर दूध आहे ते पूर्ण दुधीमध्ये आटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दोन ते तीन ड्रॉप ग्रीन कलर घालून घ्यायचा आहे. हा खाण्याचा कलर आहे, तो मी दोन ते तीन ड्रॉप आहे ते घालून घेतला आहे. आता कलर आहे तो पूर्ण दुधीमध्ये चांगला मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये साखर घालून घ्यायची आहे.
आता मी इथे थ्री फोर्थ कप म्हणजे शंभर ग्रॅम साखर घातली आहे. साखर दुधीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. साखर घातल्यानंतर आपण दोन ते तीन मिनटं मिश्रण आहे ते चांगलं मिक्स करत राहायचं. दोन ते तीन मिनिटानंतर सगळी साखरेचं पाणी आहे ते दुधीमध्ये ॲब्सॉर्ब केलं जातं. त्यानंतर आपण पुढले इन्ग्रेडियंट घालून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता पाणी आहे ते साखरेचं पाणी आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे. आता मी ते अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलं आहे, त्यामध्ये एक दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. असंच जर आपण मिल्क पावडर घातली तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे मिल्क पावडरमध्ये एक दोन चमचे तूप घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे गुठळ्या आहेत ते होणार नाहीत. आता ही मिल्क पावडर आहे ती मी दुधीमध्ये घालून घेतली. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घातलं आहे आणि लाडवाची टेस्ट अगदी मस्त येण्यासाठी मी त्यामध्ये एक चमचाभर वेलची पूड घालून घेतली. आता सगळे मिश्रण आहे ते एकसारखं मिक्स करायचं. इथं गॅसची फ्लेम अगदी लो टू मिडियमच ठेवायची आहे, जास्त हाय ठेवू नका. आणि हातावर थोडासा छोटा गोळा घेऊन बघायचं, जर त्याचा लाडू वळता आला तर आपल्याला हे मिश्रण आहे ते तयार झाले समजायचं. इथे गॅस बंद केल्यानंतर मी एक चमचाभर तूप घालून घेतलं आहे आणि मिश्रण आहे ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी मिश्रण एका ताटामध्ये काढून घेतलं. तीन ते चार मिनिटांना थोडं मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला जेवढा हवा तेवढा गोळा घेऊन त्याचे लाडू वळायचे आहे. अगदी झटपट हे लाडू आहे ते तयार होतात. आपण बांधलेले लाडू थोडेसे डेसिकेटेड कोकोनटमध्ये घालून घ्यायचे, म्हणजे त्याचं कोटिंग अगदी मस्त असं तयार होतं. तशाच प्रकारे मी सगळे लाडू आहेत ते बांधून घेते आणि तुम्ही बघू शकता त्याचा कलर, त्याचं टेक्स्चर अगदी मस्त असं झालेलं आहे. बांधताना कोणताही त्रास होत नाही, अगदी झटपट हे लाडू आहेत ते तयार होतात. आणि तुम्ही हे लाडू आहेत ते लहान मुलांना डब्यातही देऊ शकता. मी त्याच प्रकारे सगळे लाडू आहेत ते बांधून घेते. मी सगळे लाडू बांधून घेतले. हे सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये तीस ते चाळीस मिनिटं ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक लाडू आहे तो फोडून दाखवते. हे लाडू आहेत ते बाहेर दोन ते तीन दिवस व फ्रीजमध्ये पाच ते सहा दिवस चांगले टिकतात. आणि तीस ते चाळीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपले लाडू आहेत ते तयार झाले. आणि हे बघा अगदी मस्त असे आपले दुधीचे लाडू खायलाही मस्त लागतात आणि पौष्टिकही आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. आवडले असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.